महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी अखेर Devendra Fadnavis यांची निवड झाली. दोन हजार चौदा ते एकोणीस या पाच वर्षांच्या काळात केलेलं उत्तम काम, दोन हजार बावीस मध्ये पक्षश्रेष्ठींच्या आदेशाचा मान राखत मुख्यमंत्री पदाचा त्याग करून Eknath Shinde यांना दिलेली संधी व आता विधानसभेला भाजप महायुतीला मिळवून दिलेले दोनशे तीस जागांचे ऐतिहासिक यश, या सर्व निकषांवर मोदी शहा यांनी पुन्हा फडणवीस यांना संधी दिली. मात्र अडीच वर्षांपूर्वी फडणवीस यांनी एकशे पाच आमदार असतानाही जसं मोठं मन करून चाळीस आमदार असलेल्या शिंदेंच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घातली, तसा मनाचा मोठेपणा Eknath Shinde यांना दाखवता आला नाही. आधी मुख्यमंत्री पदासाठी ते अडून राहिले, नंतर गृह मंत्रालयाचा हट्ट त्यांनी धरला. फडणवीस यांनी दोन वेळा सुमारे पाऊण तास मनधरणी करून शिंदे उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्यास राजी झाले नव्हते. कदाचित भविष्यात शिंदे जसा त्रास देऊ शकतील याची जाणीव फडणवीस व भाजपच्या हायकमांडला वर्षभरापूर्वीच झाली होती. याच कारणामुळे संघ परिवार भाजप नेते कार्यकर्त्यांच्या विरोध असूनही भाजपनं त्यावेळी अजित पवारांना सोबत घेतलं असावं. हा त्यांचा बी प्लॅनच आज फडणवीस यांच्या उपयोगाला आला आहे. शिंदेंनी आज किंवा उद्या अडवणूक करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनाही बाहेरचा रस्ता दाखवून एकट्या अजित पवारांच्या एक्केचाळीस आमदारांच्या पाठिंब्यावर फडणवीस यांचं सरकार पाच वर्ष काढू शकतं, अशी परिस्थिती सध्या आहे. या बी प्लॅनच्या नियोजनाची भाजपला जाणीव कधी झाली, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फोडून भाजपनं एकनाथ शिंदेच्या मदतीनं सरकार स्थापन केलं. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपला जो धोका दिला तो राग हिंदुत्ववादी मतदारांच्या मनात होताच. त्यामुळे शिवसेना फोडून शिंदेंना सोबत घेण्याचा निर्णय बहुतांश मतदारांना पटला. भाजप व शिवसेना यांचे विचार एकच आहेत. गेली पंचवीस ते तीस वर्षांपासून या दोन्ही पक्षांची नैसर्गिक युती आहे. हिंदुत्वाचे व बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही हा उठाव केला, हा शिंदे यांचा युक्तिवाद त्यावेळी युतीच्या मतदारांना पटला. पण वर्षभरातच म्हणजेच दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा भाजपनं गरज नसताना राष्ट्रवादी फोडून अजित पवारांसह चाळीस आमदारांना महायुतीत आणलं, त्यापैकी नऊ जणांना मंत्रिपद दिली, त्यामुळे मात्र भाजप व शिंदे सेनेच्या नेत्यांचं पित्त खवळलं होतं. या दोन्ही पक्षांच्या वाट्याची ही मंत्रिपद गमावल्याचा रागही त्यांना होता. राष्ट्रवादीशी युतीचा निर्णय भाजप हायकमांडनं शिंदे सेनेला विश्वासात न घेताच केला होता, त्यामुळे तर ते अजूनच संतापले होते. पण भाजपच्याच भरोशावर उठाव करणाऱ्या शिंदे सेनेला तेव्हा काहीही बोलण्याएवढा अधिकार नव्हता, त्यामुळे त्यांनी चुपचाप हा निर्णय पचवून घेतला. ज्या अजित पवारांवर निधी देत नसल्याचं खापर फोडून Shinde Sena महाविकास आघाडीतून बाहेर पडली, त्याच अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसणं त्यांना भाग पडलंय. अधूनमधून भाजप शिंदे सेनेचे नेते हा राग व्यक्त करायचे, पण नेतृत्वाच्या निर्णयापुढे त्यांचं काही चाललं नाही.
ज्या अजित पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांचाच प्रचार करण्याची वेळ भाजपवर आली. पण मोठं ध्येय गाठण्यासाठी काही तडजोडी कराव्या लागतात असं सांगून फडणवीस व भाजपचे नेते कार्यकर्त्यांचा राग शांत करायचे. लोकसभा निवडणुकीत भाजपचं पानिपत झालं तेव्हा संघाच्या लोकांनीही भाजप नेत्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालून अजितदादांना सोबत घेतल्याची किंमत मोजावी लागल्याची जाणीव करून दिली होती. त्यामुळे विधानसभेला Ajit Pawar महायुतीतून बाहेर जातील का अशी शक्यताही वर्तवली जात होती. पण मोदी अमित शहा निर्णयावर ठाम होते. अजितदादांना अंतर देणार नाही असं शहा जाहीररित्या सांगत होते. त्यामुळे भाजपच्या नेत्यांचा राग अनावर होत होता, पण ते गप्प होते. विधानसभेला मात्र अजित पवारांच्या सोबतीचा भाजपला व महायुतीला चांगला फायदा झाला. लाडकी बहीण योजनेचे Eknath Shinde, Ajit Pawar व Devendra Fadnavis या तिघांनीही जोरदार मार्केटिंग केलं. त्याचा फायदा तिन्ही पक्षांना झाला. भाजपचे एकशे बत्तीस, Eknath Shinde यांचे सत्तावन्न तर अजित पवारांचे एकेचाळीस असे दोनशे तीस आमदार निवडून आले. आता सरकार स्थापनेची प्रक्रिया सुरू झाली तेव्हा मुख्यमंत्री पदासाठी मात्र शिंदे व फडणवीस यांच्यात चुरस निर्माण झाली. शिंदे हे पद सोडण्यास तयार नव्हते, तर एकशे बत्तीस जागा मिळूनही भाजपला मुख्यमंत्री पद मिळत नसेल तर उपयोग काय असं सांगून भाजप नेते शिंदेंना पुन्हा संधी देण्यास तयार नव्हते. शिंदेसोबत भाजपचा वाद होत असल्याची संधी साधून चाणाक्ष अजित पवारांनी फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाचा बिनशर्त पाठिंबा जाहीर करून मोदी शहा यांच्या नजरेत स्वतःचं महत्त्व वाढवून घेतलं. शिंदे आधी मुख्यमंत्री पदासाठी व नंतर गृह खात्यासाठी आग्रही राहिले. सरकारमध्ये सहभागी होणार नसल्याची धमकी ही भाजपला देऊ लागले. भाजपच्या नेत्यांनी अनेक प्रकारे त्यांची समजूत काढून पाहिली, पण शिंदे ऐकायलाच तयार नव्हते. महायुतीला जे काही यश मिळालं ते आपल्याच नेतृत्वानं मिळालं असा त्यांचा दावा होता. दोन हजार बावीस मध्ये भाजपनं दिलेली मुख्यमंत्री पदाची संधी शिवसेना पक्ष व चिन्ह मिळवून देण्याचं केलेले उपकार शिंदे विसरले. कदाचित शिंदे अशी भूमिका घेतील अशी शंका भाजप हायकमांडला पूर्वीच आली असावी. ज्या उद्धव ठाकरेंना शिंदे दगा देऊ शकतात ते आपल्याला का देणार नाहीत अशी एक धास्तीही त्यांच्या मनात असावी. म्हणूनच बी प्लॅन म्हणून त्यांनी अजित पवारांचे चाळीस आमदार सोबत आणले असावेत असं आता पटू लागलंय. जर आपल्या चाळीस आमदारांसह शिंदे निवडणुकीआधीच परत गेले असते किंवा भाजपला शंभरच्या आत जागा मिळाल्या असत्या तर त्याची संधी साधून शिंदेंनी पुन्हा भाजपला ब्लॅकमेल केलं असतं. तर अशा वेळी फक्त शिंदेंवर अवलंबून न राहता अजित पवारांच्या साथीनं सत्ता मिळवण्याचा दुसरा पर्याय भाजप श्रेष्ठींनी आधीच आखून ठेवला असावा. आज घडणाऱ्या घडामोडीतून त्यांची दूरदृष्टी लक्षात येते. आता शिंदे थोडेसे नरमले आहेत, ते उपमुख्यमंत्री पद घेतील. गृह खात्यासाठी हट्ट कायम ठेवून अधूनमधून फडणवीसांना त्रास देत राहतील. मात्र त्यांना लगेच महायुतीतून दूर केलं तर भाजप मित्र पक्षांचा यूज अँड थ्रो उपयोग करून घेतं या आरोपांना पुष्टी मिळेल. त्यामुळे सहन होईल तोपर्यंत शिंदेंचा हट्ट भाजप फक्त ऐकून घेईल. मात्र डोक्यावरून पाणी जाऊ लागलं की त्यांना सरकारमधून बाहेर काढून एकट्या अजित पवारांच्या पाठिंब्यावरही फडणवीस यांचं सरकार स्पष्ट बहुमतात कारभार करू शकतं. शिंदेंना वगळलं तरी भाजपचे एकशे तीस व अजित पवारांचे एक्केचाळीस असे एकशे एकाहत्तर आमदारांचं पाठबळ फडणवीस सरकार सोबत राहील. बहुमतासाठी लागतात फक्त एकशे पंचेचाळीस आमदार, त्यापेक्षा दोन पक्षात पंचवीस आमदार जास्त आहेत. सात अपक्षांचंही बळ सरकार सोबत आहे, त्यामुळे फडणवीसांना पाच वर्ष धोका नाही. शिंदेचं भाजप सोबत जुळत नसल्यानं Ajit Pawar फारसा हट्ट न करता सरकारमध्ये स्वतःचा खुंटा बळकट करून घेतील. शिंदे बाहेर पडले तर त्यांच्या पक्षाला दिलेल्यांपैकी काही जास्तीची मंत्रिपदं अजित पवार गटाला मिळू शकतात. त्यामुळे शिंदे सरकार बाहेर पडावे अशी मनोमन इच्छा अजित पवारांची असू शकते. एकूणच भविष्यातील धोका लक्षात घेऊन भाजप श्रेष्ठींनी त्यावेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेतलं असावं याची प्रचिती युतीच्या मतदारांनाही येऊ लागली आहे. राहिला प्रश्न नीतिमत्तेचा, तर भाजप काय, Shinde Sena, उद्धव सेना काय आणि काँग्रेस काय, या सर्वांनीच सत्तेसाठी नीतिमत्ता खुंटीला गुंडाळून ठेवली आहे. आता सत्ता हेच एकमेव ध्येय मानून सर्व पक्षांची वाटचाल सुरू आहे. त्यात महाशक्ती असलेला भाजप तरी मागे कसा राहील?